लहान शहरात कोणीही केळी विकत नाही. म्हणजेच शून्य पुरवठा. आपण गृहीत धरू की लोक केळी आवडतात. म्हणजेच केळीसाठी चांगला मागणी आहे. आपण पाहू शकतो, सध्या एक असंतुलन आहे. लोकांना केळी हवी आहे, पण विक्रेते नाही. पीटर समजून केळी विकतो. सुरुवातीला केळींच्या मागणीमुळे नफा मोठा राहील. काळानंतर सारा पाहिल पीटर उत्तम करत आणि स्वतः केळी विकेल. केळी पुरवठा वाढतो, पीटर नफा कमी. जास्त लोक विकल्यास पुरवठा वाढेल. खूप लोक केळी विकू लागल्यास मागणी वाढल्यामुळे पुरवठा वाढतो आणि व्यवसाय बंद होतात. शेवटी काही प्रकारचे संतुलन होण्याची प्रवृत्ती असते.